त्याच्यामुळे खरबुजाचं उत्पादन कमी होतं आणि साईजसुद्धा वाढत नाही. त्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे आणि त्या रोगाविषयी आपण सविस्तर आज तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, खरबुजावरती वेलवर्गीय कुठल्याही पिकावरती सर्वप्रथम डावणी, भुरी आणि करपा आणि लिप कर्ल म्हणजे पर्णगुच्छ हे 3-4 रोग मेन आहेत. ह्या रोगाला टाळण्यासाठी आपण कुठल्या किडीचं नियंत्रण केलं पाहिजे, त्याच्यासाठी कुठल्या फवारण्या घेतल्या पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण सर्वात महत्त्वाचे की जे बियाणं आहे ते चांगल्या प्रतीचं असलं पाहिजे. म्हणजे जुनं बियाणं जर असेल तर जे मागच्या वर्षीचं बियाणं असेल, कुठल्या कंपनीनं तुम्ही घेतलं आहे, तुम्हाला दिलं आहे आणि त्याच्यावरती ते रोगग्रस्त बियाणं असेल आणि आपल्या शेतामध्ये आपण लावलं असेल तर ते सुद्धा आपल्यासाठी फायद्याचं नाही, ते त्याच्यावर सुद्धा जास्त रोग येत राहतात. त्यासाठी बियाणाची निवडहीसुद्धा महत्त्वाची आहे आणि आपल्या शेतामध्ये जी मशागत आपण करतो त्याच्या आधीचं कुठलं पीक घेतलं आहे त्याच्यावरती सुद्धा सगळ्यात तेही सुद्धा महत्त्वाचं आहे. पण ह्या साऱ्या गोष्टीचा सारासार विचार करता आपण प्रत्येक पीक घेताना सर्वप्रथम त्याची काळजी, त्याची निगा आणि त्याच्याबद्दल आपल्याला जे आपण पीक लावतो त्याच्याबद्दल सर्व संपूर्ण माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे. <clears throat> म्हणजे आपण जेव्हा आपल्याला जर खरबुजा लावायचा असेल तर त्याच्याबद्दल आपल्याला सर्वप्रथम माहिती घेणं आवश्यक आहे, त्यानंतरच आपण त्याचं लागवड करावी. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आता या खरबुजाच्या प्लॉटवरती जवळपास डावणीचे चट्टे आहेत कुठं कुठं आणि पर्णगुच्छसुद्धा सुरू झाला म्हणजे लिप कर्ल, त्याच्याबद्दलसुद्धा आपण चर्चा करू. मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतोय सुद्धा ते. हां शेतकरी मित्रांनो, तर मी हे तुम्हाला आता बघा हे काही डावणीचे चट्टे दाखवतो आहे, म्हणजे कसं ओळखलं गेलं पाहिजे. आता हे जे तुम्ही पाहता याच्यावरती सध्या दव आहे, पण हे जे विटकरी कलरचे धब्बे दिसून राहिले हे डावणीचे आहेत. हे सुद्धा डावणीचे आहेत. म्हणजे <clears throat> या लिप कर्ल आणि डावणी हा रोग कशापासून येतो, सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो की आपण आपल्या शेतामध्ये पांढरी माशी, व्हाईट फ्लाय आणि तुडतुडे आणि मावा, फुलकिडे आणि लाल कोळी हे जे कीटक आहेत, हे रोग आल्यानंतर हे इकून तिकडं पसरवण्याचं काम हे पांढरी माशी करत राहते आणि मावा, तुडतुडे, फुलकिडे, लाल कोळी याचं सगळ्यात महत्त्वाचं नियंत्रण आपण आपल्या शेतामध्ये फवारणीच्याद्वारे कीटकनाशक घेऊन करायचं आहे. त्याच्यासाठी पांढरी माशी जर आपल्या शेतामध्ये जास्त असेल तर त्याच्यावरती आपण सिंजेंटा कंपनीचा एक्टारा घेऊ शकता. त्यानंतर आपण त्याच्यापेक्षा भारी जायचं असेल तर पेगासस घेऊ शकता.
म्हणजे डायफेनथुरान हा घटक ज्याच्यामध्ये आहे ते कुठलेही प्रोडक्ट तुम्ही घेऊ शकता पांढऱ्या माशीसाठी, आणि नाहीतर टाटा माणिकसुद्धा घेऊ शकता. परंतु हे स्टेप बाय स्टेप हे तुम्हाला औषधे घ्यायचे आहे. आणि थ्रिप्स असेल तर तुम्ही जंप घेऊ शकता म्हणजे किंवा इमिडाक्लोप्रिड घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला जर फेप्रोनिल 40% आणि इमिडा 40% हे जर घेतलं तर याच्यापासून तुम्हाला पांढरी माशी आणि थ्रिप्ससुद्धा नियंत्रण होऊ शकतं. आणि जर लाल कोळी असेल तर जास्त थंडीमध्ये लाल कोळी तर येत नाही, परंतु जर थोडीफार आलीच तर त्यासाठी मायटीसाईड घ्यायचं आहे तुम्हाला. ते मायटीसाईड म्हणजे धानुका कंपनीचं ओमाईट येतं शेतकरी मित्रांनो. हे जे मी औषधं सांगून आलो हे प्रतिपंपाला आपला जर पंप 16 लिटरचा असेल तर 25 ते 30 मिली त्या हिशोबाने आपल्याला 1 लिटरला 2 मिलीच्या हिशोबाने घ्यायचा आहे. आणि एकटारा जर घ्यायचा असेल तर 10 ग्रॅम प्रतिपंपाला घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, पांढरी माशी, हिरवे तुडतुडे, फुलकेडे आणि लाल कोळी ह्या कीटकांचं नियंत्रण आपण जर व्यवस्थित केलं तर त्याच्यानंतर आपल्याला जे रोग आपल्या शेतामध्ये येत राहतो, डावणी येत असेल, लिपकर्ल येत असेल किंवा भुरी येत असेल. भुरी तर सध्या नाही आहे. भुरी कसा ओळखायचा शेतकरी मित्रांनो, आपल्या ज्या पानं असतात वेलींचे, त्या वेलींच्या पानावरती जर पावडर लागत असेल तर ती आपल्या हाताला जर लागत असेल तर तिथं भुरी आली असं आपण ओळखायचं आहे. सध्या हा जो प्लॉट आहे खरबुजाचा, या प्लॉटवरती डावणीचा प्रादुर्भाव आहे. त्याच्यासाठी आपण याच्यावरती चांगले बुरशीनाशकाचा स्प्रे आपण आता सुरू आहेत आपल्या याच्यावरती. याच्यावरती आपण मेरियाऊनसुद्धा घेतलेला आहे. त्यानंतर आपण टाटा कंपनीचं ताकद पण घेतलेलं आहे. जीवाग्रो कंपनीचा आर्मचुरासुद्धा हे बुरशीनाशक घेतलेलं आहे. त्या बुरशीनाशकासोबत इतर प्रकारचे ज्या किडींसाठी लागणारे आहेत, एक्टारा असो, त्यानंतर जंप असो, फेप्रोनिल इमिडा असो, त्यासोबत अळीसाठी इमाबॅक्टिन असो, हे सर्व इथं वापरून झालेलं आहे. आणि स्टेप बाय स्टेप इथं फवारणीसुद्धा या शेतामध्ये सुरू आहेत. त्याच्यामुळे सध्या हा कंट्रोलमध्ये आहे रोग. ते हे बघा, याचंसुद्धा हे असे चट्टे पडत राहतात, हे डावणीचे चट्टे आहेत. आणि कुठं कुठं पर्णगुच्छ रोगाविषयी तुम्हाला सांगायचं झालं की जे शेंड्यावरचे जे पानं असतात, म्हणजे वेलींचे जे शेंड्यावरचे जे पूर्ण पानं असतात सुरुवातीपासून शेवटपर्यंत, ते असे त्याचा असा हाताचा असा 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 गुच्छा होत राहतो, ते असे मुडत राहतात पानं, त्याचे जमा होत राहतात. तसे जर जमा होत असतील पानं म्हणजे पर्णगुच्छ असे जमा होत राहतात. तो जर इथं तर इथं नाही आहे, पण कुठं कुठं मला दिसला आहे. आता त्या त्या धुऱ्यावरती मला दिसला आहे तिकडनं, आता मी इकडचं आलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते सुद्धा लक्ष द्या.
कारण की <clears throat> पर्णगुच्छ आल्यानंतर पूर्ण पानं जमा होतात. जमा झाल्यानंतर जे वेलींना फुलं फळं लागले असतील तर त्या फळांची फुलांची वाढ होऊ देत नाही, फुल टिकू देत नाही आणि जे फळं लागलेले आहेत त्याचीसुद्धा वाढ होऊ देत नाही. परिणामी त्याचं आपल्याला उत्पादन त्या रोगामुळे होत नाही. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं, वेलवर्गीय कुठलंही तुम्ही पीक लावत असाल, खरबूज असो, टरबूज असो, काकडी असो, ढेमसं असो म्हणजे टिंडा, त्यानंतर दोडका असो, कारला असो, <clears throat> हे जे वेलवर्गीय पिकं आहेत याच्यावरती सगळ्यात महत्त्वाचं हे मी जे तिन्ही रोग सांगितले, डावणी, भुरी, करपा आणि लीफ कर्ल, हे जे रोग आहेत हे प्रामुख्यानं या पिकावरती येत राहतात. आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं नियंत्रण आपल्याला जर करायचं असेल तर पांढरी माशी, हिरवे तुडतुडे, फुलकिडे, मावा आणि लाल कोळी ह्या कीटकांचं नियंत्रण सगळ्यात महत्त्वाचं आहे. ज्या शेतकऱ्याला या कीटकांची ओळख असेल त्या शेतकऱ्यांनी आणि त्या किडीवर चालणारं औषध जर आपण व्यवस्थित फवारले असेल तर सगळ्यात महत्त्वाचं त्याचं नियंत्रण आपण तिथं करू शकतो शेतकरी मित्रांनो. त्यासाठी प्रत्येकानं ह्या किडीविषयी अभ्यास करणं, त्याच्यावर चालणाऱ्या औषधाचं अभ्यास करणं, तसं तर मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा पूर्ण प्रयत्न करत राहतो. आपण शेतकरी मित्रांनो आपल्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या चॅनलचं नाव आहे श्री बसवेश्वर शेती पॅटर्न. या किडीविषयी आपल्याला कुठलीही अडचण असेल, रोगाविषयी कुठलीही अडचण असेल, टरबूज, खरबूज, वेलवर्गीय पिकाबद्दल आपल्याला कुठलीही काही अडचण असेल तर आपण कृपया श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. म्हणजे नोटिफिकेशन आणल्यानंतर मी जे काही व्हिडिओ अपलोड करतो ते आपल्याला सर्वात प्रथम येत जातील आणि कृपया आपण ते पाहावे आणि काही सजेशन असल्यास आपण कमेंटच्या माध्यमातून मला करू शकता. धन्यवाद शेतकरी.